काय चाललंय?
तुम्ही काय उठले?
हे बघा.
तुम्ही तर झोपले होते.
नमस्कार सर्वांना. तर आता वाजलेत म्हणजे 2 वाजून गेलेत वाटतं. आणि आमचं भूत बघ आहे काय करत चाललंय.
भूक लागले ना हो.
हा?
भूक लागले.
हा?
तुम्ही झोपलेले होते, म्हटलं बनवावं काहीतरी उठून.
अरे मग तुला मी जेवण झालं, माझं डोकं दुखू राहिलं. जेवण झालं तेव्हाच तुला काय म्हटलं होतं, केळी वगैरे खा आणि दूध पी.
गोड वाटलं मला.
थोड्या वेळानंतर पी. आज तर लवकर जेवण केलं 8:30 वाजता. भूक लागली मला, उठवायचं ना मग.
नको वाटलं, आधी दमलेत म्हटलं कशाला उठवू.
मी मला असा ठसका काय येतोय मला, असं वाटायला लागलंय.
मला तिखट खाऊ वाटत होतं.
मला सहन होत नाही, पूर्ण जाम होतं त्या ठसक्याने. काय काय टाकलं तिने? हिरवी मिरची,
मिरची साधं पहिलं बनवतं तसं.
काजलचा फेवरेट आहे बटाटा. कधी पण आणला तर घरात बटाटा जास्त असणार आहे. दुसऱ्या भाजी वगैरे चपाती वगैरे होती, ती भाजी टाकायची होती थोडी.
दाखव काय बघा असं बनवलंय.
भाजी जरा लिमिटेडच केली होती संध्याकाळी जरा. तीच भोपळ्याची भाजी होती ना?
हा, भोपळ्याची भाजी आणि चपाती भात होता.
हां, ती दोघांपुरतीच होती.
अजून पण आहे थोडी भाजी, चपाती भात आहे.
मग
खाऊ वाटाणा पण ते तिखट काहीतरी खावं म्हटलं, चटपटा. आलू फ्राय करते म्हटलं, बटाटे जास्त होते ना,
हं?
मग आलू फ्राय केला. तुम्ही कशा आला?
मी म्हणलं आता काहीतरी चाललंय म्हणलं इकडं.
मम्मी म्हणलं झोपले.
ठसका वगैरे उठला. आता किती वाजले रात्रीचे? मोबाईल बघितला मी, म्हणलं आता व्हिडिओ तरी बनवा, बघू म्हणलं आता शेअर करा म्हणलं तुमच्यासोबत. आता मॅडमचं रात्रीचं भुताडा असं रात्रीचं उठतंय, भूक लागली कधी पण. बाहेरचा किरीर झालंय बाहेर शांत.
भूक लागल्यावरती दम निघत नाही. तुम्ही झोपले होते मस्त.
केळी आहे, फ्रूट आहे, ड्रायफ्रूट आहे, ड्रायफ्रूट आहे.
नाही खाऊ वाटत आहे. गोड नाही खाऊ वाटत आहे.
हां, ते दूध तू पिलं का? ते मी ठेवलं होतं तसंच.
गोड नाही खाऊ वाटत आहे.
मला दाखवतो मी. तुझं ग्लास आहे माझा पण तसंच राहिला, मी नाही पिलो, पण इथं दूध तसंच ठेवलेलं आहे बघा, गार झालंय, तसंच पडलंय. गोळी घेतली, मला झोप लागली. मला झोप लागली की मग ती पण लक्ष देत नाही.
गोड घेतली. भूक लागलं.
दूध पण तसंच राहिलं, फक्त गोळी दिली होती मी तिला, आपलं जेवण वगैरे झालं तेव्हा.
बरं, दूध पिलं असतं, केळी खाल्ली असती, कशाला भूक लागली असती तुला?
मला नाही सहन होत भूक लागल्याने.
हं? त्रास होतो ना नंतर मग. कशाला त्रास कशाला करून घेते असा?
त्रास नाही करून घेते, भूक लागली की उठते, खाते.
हां. मग
होतो.
हा.
काय करू, होतं कधी कधी.
डोळे कसे झाले माझे.
मॅगी खाल्ली असते पण मॅगी नाही.
मॅगी चांगली आहे खायला तुला का सोपं वाटते का ते? खराब असते ना मॅगी.
काय होते एखाद्या वेळेस, काय होत नाही, डेली नाही खायचं म्हणतात.
चांगलं नाही.
तुम्ही खाणार का?
काय हे का?
हम्म?
नाही. ते दूध संपवशील ना?
नाही यार.
उठली आता तर.
गोड नको ना मला, तिखट खाऊ वाटतं म्हटलं. नाही तर मग तुम्हाला उठवलं असतं का मी?
ती पिणार आहे म्हणून ती काय म्हणली मला, तुम्ही पित असाल तर मी पिते दूध. त्यामुळे मी आणून ठेवलं तिथं दोन्ही पण ग्लास आणि मी झोपलो. मॅडम हां, मॅडम पण झोपल्या.
मोबाईल बघता बघता झोपला.
मग मॅडमनं नाही उठवलं मला. मॅडमला माहिती आहे मी उठलो तर मग दूध पाजणारच ते. ते सोडणार नाही तसं. ते का माझ्यासाठी सांगतोय का तुझ्यासाठी सांगतोय ना मी?
गोड नाही ना खाऊ वाटत तेव्हा. चला या खायला.
या रात्रीचा बटाटा खायला मॅडमचा. मॅडमनी बनवला आहे 2-2:30 वाजता. वा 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 वा.
तुम्ही कशाला उठून आले हो? चांगले झोपले होते.
मी झोपलो. मी म्हणलं आता मोबाईल चालू करा बघा म्हणलं आता. आता डेली ब्लॉग चालू केलेत ना आता आपण.
तुम्ही कशाला आले? रात्री 1:30 वाजता व्हिडिओ बनवायला हो माझा अवतार तर बघा. हे बघा हे. मी काल फोटोशूट करणार होते. साडी पण काढून ठेवलेलं, ब्लाऊज पण शिवला त्याच्यावर, पण काय घातले नाही.
आम्ही संध्याकाळी सकाळसाठी शेपूची भाजी पण आणली होती, 2 जुड्या संध्याकाळी.
बसले.
संध्याकाळी आम्ही रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर निसून ठेवली 2 जुडी. त्यातली अर्धी खराबच निघाली रे.
खिडकी उघडू का होती जाळी लावून?
नॉर्मल जाळी लाव, जाळी लाव. नॉर्मली खिडकी उघडतो कारण की मरणाचा दूर झाड आहे, जाळे आहेत.
थोडंसं दूर होईल.
बाहेर काही दिसणार नाही, अख्खा अंधार आहे. दरवाजा इकडचा नको ना.
उघडायचं उघडा, उघडायचं तो उघडा.
हा लाईट लावू जरा.
वारा हवा येईल. हातानेच खाते तरी पडून.
हा बाहेर बाहेर दाखवतो तुम्हाला, बाहेर कसलं तीर झालंय. शांत असतं आमच्या इथं सगळं.
आमचे ते ससे पण रात्रीचे.
काही दिसणार नाही बाहेर. अंधार असून सगळा अंधार दिसतो असेल सगळा.
का हो?
हं?
आपल्या इथं ससे पण येतात रात्रीचे.
तिथं पाणी, तुला पाणी पाहिजे का?
नाही, मीठ पाहिजे.
जास्त गार पाणी नको पीत जाऊ, तुला सांगतोय मी एकदम.
गार पाणी नाही पित, मिक्स करून पिते.
हां? नॉर्मल पाणी सोडूनच दिलंय तू प्यायचं.
गरमी होती, लय गरम होते मला.
हां? चिल्ड पाणी एकदम फ्रीजमधलं पाणी पितेस तू.
नाही, मिक्स करून पिले ना.
बरं वाटतं का? हां?
मिक्स करून पिले ना.
येतेच नॉर्मल पाणी, हे नॉर्मल पाणी पी.
आता नाही का ते पोट भरतं.
फ्रूट आहे, फ्रूट नाही खाल्ले तसेच पडतात घरामध्ये फ्रूट.
खाऊन वाटत तिखट करून.
मोसंबी आहे, सफरचंद आहे, अजून काय आहे? संत्री, डाळिंब. ड्रायफ्रूट संपलं आहे ना तुझं? खजूर.
आहे तर भरपूर. हा, खजूर संपले फक्त.
दुपारा गेला तू घरामध्ये घर बंद करून. मला तेव्हा उठले नाही, मला जाग येते लगेच.
कशाला उठलं तुम्ही? ठीक आहे.
मला सहन होतं, तुला माहिती आहे का मला सहन होत नाही म्हणून.
मला काय माहिती, मी तरी मिरची कमी टाकली.
मिरची कमी टाकली हो.
हम्म. या बटाटा खायला.
मिरचीचा धूर केल्यानंतर तरच होणार ना.
हम्म.
नको मला.
भूक लागल्यावर काय करणार माणूस?
तर आता हा व्हिडिओ मी आता काढतोय, मी सकाळी अपलोड करणार आहे, बघा सकाळीच. आता रात्रीचं नाही सोडता येणार.
कोण उठतं का आता रात्रीचं?
पण नाही वाटत, आवडतं की मी पहिले सेकंड शिफ्ट करून यायचो तेव्हा आता आपल्याला रात्रच व्हायची ना, 12 12:30 1 वाजायचं जेवायला झोपायला.
तुम्ही यायचेच कधी कधी 12:30, रिक्षा भेटते नाही भेटते.
रिक्षा. आता येता
सुरुवातीला आमच्याकडे पैसे नव्हते ना, आम्ही सायकल घेतली होती यांनी. सायकलवर जायचे, कधी कधी कुत्रे मागं लागले ना पडायचे, गुडघ्याला लागायचं, पायाला लागायचं त्यांच्या.
आमच्या इथं ते तिथं पुण्यामध्ये एवढे कुत्रे होते ना तिथं, गँगचे गँग असायची कुत्र्यांची, लय बेकार.
ब्रिजवर तर माणसं किती बेकार असतात ते. तुम्ही उशिरा यायचे त्याला प्रॉब्लेम व्हायचा, पाकिट मारायचे.
ते मला पकडलं होतं एकदा, मला मारलं पण होतं. मोबाईल काढला होता, पण तो मी मोबाईल हिसकावला होता.
आम्ही कोणच्या नादी नव्हतो लागत.
सायकल पण माझी तुटली होती त्यावेळेस.
सिंधी लोक आलते म्हणून वाचला मोबाईल आणि पाकिट.
तर रात्रीचे सिंधी म्हणजे आपलं पंजाबी होते बसलेले तिथं रात्रीचे दुकानाजवळच. त्यांनी नेमकीच दुकान वगैरे बंद केलं ते वाटतं रात्रीच त्यांचं. त्यावेळेस त्यांनी बघितलं, दुरूनच पळत आले होते. त्यामुळेच
त्या लोकांचा स्वभाव खूप छान असतो.
नाहीतर ते पिंपरी चिंचवडमध्ये म्हणलं ना पोरं ते भुरटे चोर असतात ना, भुरटे चोर लय बेकार असतात, काय बघत नाही काय नाही.
मोरवाडी चौक. रिक्षात अजिबात भेटत नाही मोरवाडी चौकामध्ये. तिथून पुढं चालत जावं लागतं पिंपरी गावापर्यंत, पिंपरीच्या ब्रिजपर्यंत, मग तिथून भेटतात. बिचारे कसे यायचे.
चला तर मग बघत राहा व्हिडिओ. आणि बऱ्याच जणांनी चांगल्या चांगल्या कमेंट केल्यात. आणि एक काजल तुला एक सांगायचं आहे, तू जांभळाचा व्हिडिओ बनवला होता का आपण, जांभळं जोडलेत मी, तर त्याच्यावर कमेंट आली ताईची, प्रेग्नन्सीमध्ये जांभळं जास्त खाऊ नये,
का?
बाळाचा कलर ब्लॅक होतो म्हणे
हं?
जांभळं खाल्ल्याने.
मी तर खाल्लं हो.
मला पण आताच मला समज म्हणजे नवीनच ऐकतोय मी, बाळाचा कलर ब्लॅक होतोय.
मला तर कोणी पण द्यायचं खायला.
कोणाला माहीत असेल तर मग त्याच्यावरती सांगा आम्हाला नक्की, जांभळं खाल्ल्याने खरंच हां
ते लहान लेकरांनी जरी जांभळं तोडले ना तरी म्हणायचे दीदी घे जांभळं खायचं, दारात बसलं का आणून द्यायचे.
खरंच ब्लॅक होतो का असं जांभळं वगैरे जास्त खाल्ल्याने? कारण काजलने खाल्लीच म्हणा, आता काय झालं तर झालं आता.
नाही हो का, बस हो, काही बोलता का?
जाऊ दे, आपण संत्रीचा ज्यूस पाजवतो तुला जास्त, ऑरेंज
पिले मी ऑलरेडी.
टीटी टीटी टीटी
काय? बरोबर
रात्रीच्या वरडतात त्या, काही जण अशुभ म्हणतात त्यांना.
आमच्या इथं खूप सारे आहेत, दिवसभर चालू असते.
रात्रीच्या वरडतात तिथं पुढे शेती ना, ते खाली जमिनीवरती त्यांची अंडी दिलेली असते त्यांनी, त्यामुळे तिथंच असतात त्या, मातीमध्ये देतात ना तिथं.
रात्री तुम्ही लाईट बंद करता आणि खिडकी उघडी असते, मला भीती वाटते, हिंमतच होत नाही उठायची.
थोडं गार वारा येतं रे रात्रीचं, कसं स्लॅबचं आहे ना, गरम होतं, त्यामुळं जरा कसं होतं आहे पूर्ण दबल्यासारखं होतं गारामध्ये, त्यामुळं ते थोडंसं व्हेंटिलेशनसाठी आपलं विंडो ओपन ठेवायची, थोडं वारा तरी गार येतं आतमध्ये.
मला भीती वाटते, मी अलीकडे झोपते ना, मला भीती वाटते मला तिकडे बघितलं की.
हां, त्याला काय होतं, कोण खातं आहे.
तुम्ही असता बाजूला म्हणून काय वाटत नाही. एकटे असले मी काय सगळं पॅक करून ठेवते. दोन्ही लाईट चालू असायच्या घराच्या. हे एकदाच गेलते गावाला, दोन्ही लाईट चालू ठेवायची. कधी कधी आतली बी लाईट चालू ठेवायची मी, मग झोपायची.
चला मग, व्हिडिओ लंबा व्हायला लागला. मस्त कमेंट केल्या, तसाच छान छान कमेंट करा. आपले सकाळचे व्हिडिओ बघितले असेल तर बघा, है ना?
कमेंटसाठी स्पेशल बनवू.
का आता कालचंच म्हणावं लागेल ना, आता सकाळी टाकणार हा व्हिडिओ मी. दोन व्हिडिओ अपलोड केले आपण. छान छान कमेंट यायला लागल्यात, तर असेच व्हिडिओ बघत राहा आमचे. आणि एक कमेंट आली होती की रेग्युलर बनवत जावा, जरा गप राहिले तर मग आम्हाला पण गप झालं तर मग आम्हाला पण बघता येत, म्हणजे आवडत नाही आम्हाला बघायला. कंटिन्यू व्हिडिओ असेल तर आम्हाला बघायला आवडतात. तर नक्कीच दादा दादा का ताई होती रे?
काय माहिती हो, बघू का?
तर नक्कीच आम्ही उद्या बघू ना, आपण कमेंट वाचायचे ना आपल्या सगळ्या, तर नक्कीच आम्ही ट्राय करू बनवायचा. त्यामुळे मी आता हा स्पेशल बनवला आहे मी. ही उठली होती त्यामुळं.
हे झोपलेल्या होत्या, मला वाटलं झोपते मी म्हणून.
हां, मला वाटलंच तू बारा मला सहन नाही होत रे, मला लगेच जाग येते मला, कारण कूलर चालू ठेवलं होतं तू, परत वारा पूर्ण माझ्याकडे येते.
बंद केलं असतं तरी पण उठले असते तुम्ही.
मी बंद केला आत्ता. आणि आणखीन घरामध्ये फिरत होते.
भूक लागली, काय करणार आहे? रोट नाही खाऊ वाटले, म्हणलं आलू आहे घरात, पटकन फ्राय करावं. तुम्हाला नाही उठवलं, म्हणलं दमले असतील, झोपून द्यावं. विश्वास बसा ना.
कधी तू उठली, कधी बटाटे कापले, कधी ते नाही आठवलं, म्हणजे ध्यानच नाही, म्हणजे लक्षच नाही तुझ्याकडं. मग मी झोपलेलो होतो, पण मला ते मिरचीचा धूर माझ्या नाकात गेला, मी म्हणलो ठसका लागला मला.
मिरची फ्राय केली.
खिडकी तरी उघडायची.
मी काय सांगते तुम्हाला, मला मागची खिडकीची भीती वाटते म्हणून मी तिकडे उघडत नाही.
चला, तर असंच बघत राहा व्हिडिओ आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक.
चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा.
भेटूया परत.
एंड मी करते दरवेळेस.
हां.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.